मंडळी, चित्रपटसृष्टीतनं एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. एका 19 वर्षीय अभिनेत्रीचं दुःखद निधन झालं आहे. तर कोण आहे ही अभिनेत्री हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, आमिर खानच्या दंगल या चित्रपटात छोट्या बबिताची भूमिका साकारणारी अभिनेत्री सुहानी भटनागर हिचं दुःखद निधन झालं आहे. काही वर्षापूर्वी सुहानीचं ॲक्सिडेंट झाला होता. तिच्या पायाला मोठी जखम झाली होती. ही जखम वाढतच जाऊन तिच्या पायामध्ये पाणी झालं होतं. उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान सुहानीने आमिर खानच्या 2016 साली आलेल्या दंगल या चित्रपटात काम केलं होतं. त्यानंतर सुहानी कुठल्याही चित्रपटात झळकली नव्हती. तिच्याकडे चित्रपटाच्या बऱ्याचशा ऑफर येत होत्या, परंतु शिक्षण पूर्ण करायचं आहे असं ती कारण देत होती. शिक्षण पूर्ण झाल्यावरच मी चित्रपटामध्ये काम करेन असं ती सांगत होती. मात्र ती अचानक काळाच्या पडद्याआड गेल्यानंतर तिची पुढे चित्रपटात काम करण्याची इच्छा मात्र अपूर्णच राहिली. 2016 साली आलेल्या दंगल या चित्रपटातील तिच्या अभिनयाचं सर्वत्र कौतुक केलं होतं. आज मात्र अचानक तिने या जगाला निरोप दिला. सुहानी भटनागर हिला आपल्या चॅनलकडनं भावपूर्ण श्रद्धांजली.